समोर बघा, आता आपल्याला दोन उंच इमारती पाहायला भेटतात. याला म्हटलं जातं विजयस्तंभ मनोरे. विजयस्तंभ मनोरे म्हटलं तर त्यावेळेस एकावरती एक हे सात मजली होती सर, कारण त्यावेळेस इलेक्ट्रिक सौर ऊर्जा हा प्रकार नव्हता. जर जनतेला कळवायचं, राजाने जर एखादा गड किंवा किल्ला स्वराज्यात निर्माण केला तर कसं कळवायचं? तर एका ह्याच्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ह्याच्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. जनतेला कळवण्यात जात होतं, आपले राजे आनंदात आहेत, राजे खुशीत आहेत. त्याला म्हटलेला विजयस्तंभ मनोरे. समोर जे खाली गंगासागर तळ आहे, राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते. याने सात नद्याचं सात समुद्राचं पाणी आणलं. राजांना अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं त्याच्यात. पाणी सोडताना गागाभट्टाने त्याच्यावर कविता रचली. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्याचे सात समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. 35 फूट खोल, वर्षाच्या 12 महिने पाणी याच्यामध्ये असतं. रायगडावरून आजही खाली दोन गावांना पाणी पुरवठा होतं सर. पहा बघा, एवढं मोठं पाणी रायगडावर. समोर तुम्हाला भगवा ध्वज लावलेला टोक दिसतो की नाही? टकमक टोक, कडलोट पॉईंट. चोरी गुन्हा जो करेल त्याला तिथून फेकलं जात होतं. पहा बघा. तर छत्रपती शिवाजी राजांनी कोणाला ढकललं नाही, छत्रपती संभाजी राजांनी कोणाला सोडलं नाही. तर मग छत्रपती शिवाजी राजांनी त्याचा उपयोग काय केला? तर उतरत्या वयामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना रायगड किल्ल्यावरचं हवामान, क्लायमेट सहन नव्हतं, त्यामुळे पाचाड गावी 9 एकर वाडा त्यांना खाली बांधून दिला. मग आऊसाहेबांना रायगडावरती राहणं शक्य नव्हतं, तर मग राजांना सुद्धा आऊसाहेबांचं रोज दर्शन करावं लागायचं, मानाचा मुजरा करावा लागायचा. मग राजांचं सुद्धा रोज अपडाऊन नव्हतं, तर राजे रोज सकाळ संध्याकाळी त्या टोकावर जायचे. आऊसाहेब वाड्यातून भगवा ध्वज घेऊन बाहेर आल्या, राजांना भगवा ध्वज दिसला, मशाल दिसली की राजे त्यांना मानाचा मुजरा करायचे, दर्शन घ्यायचे. एके दिवशी असं झालं, जोरात वारा आला, पाऊस आला. राजांचा अंगरक्षक निजाम, वारा आला, पाऊस आल्यानंतर त्याने राजांच्या अंगावर छत्र धरलं. हवेच्या झोक्याने मात्र तो उडून जातो. राजाला तो आज्ञा करतो की राजे, मला वाचवा. राजे म्हटले, मी तुला वाचवू शकणार नाही, मात्र एक सूचना देतो की तू त्या छत्रीचा दांडा सोडू नको. त्याने त्या छत्रीचा दांडा सोडला नाही. जशी जशी हवा कमी आली तसा तसा तो खाली उतरला. गावाचं नाव होतं निजामपूर, गावाचं नाव दिलं छत्री निजामपूर. 400 वर्षापूर्वीच आपल्या राजांनी पॅराशूटचा शोध लावला होता. पहा बघा, त्याला म्हटलेलं टकमक टोक.